नमस्कार मित्रांनो,
नमस्कार मित्रांनो, तर तुमचं सर्वांचं स्वागत आहे सागर स्वीटीच्या फॅमिली ब्लॉगमध्ये. तर आजचा विषय आज आहे रक्षाबंधन. पण आम्ही व्हिडिओ कधी बनवतोय? संध्याकाळच्या 9 वाजता.
संध्याकाळी 9 वाजता बनवतोय. त्याचं कारण वेगळंच आहे. त्याचे तुम्हाला मुद्दे काय काय सांगतो. मुद्दे
तर तुम्ही लास्टपर्यंत व्हिडिओ बघा आणि कंटिन्यू बघा, म्हणजे तुम्हाला समजेल की आम्ही काय म्हणण्याचा प्रयत्न करतोय, काय म्हणतोय.
कंटिन्यू बघत राहा आणि काय तुमच्यापाशी पोचवायचा प्रयत्न करतोय. तर आज आहे आज कोणता सण आहे?
आज रक्षाबंधन आहे.
रक्षाबंधन. आज आहे रक्षाबंधन. रक्षाबंधन असल्यामुळं आम्ही कुठं जाता आलो नाही. त्याचं कारण म्हणजे काय, तर रक्षाबंधनला आम्ही का गेलो नाही, कोण आलं नाही, का आलं नाही, तर मेन कारण म्हणजे काय आहे की आमच्या इकडं आहे पाऊस, कंटिन्यू पाऊस चालू असल्यामुळं आम्ही बी कुठं गेलो नाही, आमच्या घरी कोण पण आलं नाही.
पाऊस.
बरोबर आहे का?
त्यामुळेच पाऊस चालू आहे सकाळपासनं पाऊस चालू आहे. सकाळी थोडा थोडा होता, नंतर जास्त आला. मगाशी पण पाऊस चालू होता, पत्र्यावर वाजत होता, पण आता बंद झालाय. पण संध्याकाळी कुठं जाता पण येणार नाही आणि काहीच नाही.
हा, तर आता सध्या पाऊस थांबलेला आहे बऱ्यापैकी, पण आता वाजलेत रातच्या 9 वाजून गेलेत, भरपूर टायमिंग झालाय.
9 वाजून गेले.
तरी आम्हाला आज जायचं होतं जेऊरला. जेऊरला कारण काय माहिती आहे का, की ह्यांना खरेदी करायची होती.
खरेदी करायला
खरेदी कशाची, कारण की आज सणाची त्यांना काय काय घेणार होतो तुम्ही,
नारळ, पान, सुपारी, मिठाई, अजून नाही का मेन महत्वाचं म्हणजे राख्या घ्यायच्या होत्या आम्हाला.
राखी घेण्यासाठी ते जेऊरला जाणार होते.
जाणार होतं, पण काही पाऊस चालू झाला आणि बाहेर गेलं तर इतका पण पाऊस लागत होता, पण गाडीवर नका सपा सपा तरी सकाळी रानातनं जाऊन आलतं. ते आल्यापासून जे पाऊस चालू आहे ना ते घरातच आहे, बंदच नाही.
बंदच नाही.
आणि त्यात
आणि दुसरा मुद्दा म्हणजे असा आहे की आमच्या घरी सकाळपासून लाईट नाही.
लाईट नाही,
जसं मी रानात गेलोय, रानात गेल्यापासून थोडं काहीतरी एक अर्धा एक तास पूर्वी लाईट गेलते आणि आमच्या इथं सगळ्यांकडे लाईट आहे.
सगळ्या अख्ख्या इथं गावात लाईट आहे, फक्त आपल्या घरीच लाईट नाहीये.
तर घरी नाही, कारण की काय झालंय, थोडं कनेक्शन काय थोडं लूज झालंय का काय झालंय काय माहित नाही.
कनेक्शन काय माहिती,
उद्या सकाळी बघायला लागेल, कारण की आमच्याच घरचे नाही तर बऱ्याचशा घरांचे लाईट आहे.
बरेच म्हणजे असं 2-4 घराचीच लाईट नाही, तर अख्ख्या गावात लाईट आहे.
हा, सगळीकडे भरपूर लाईटच आहे.
हा.
लाईट असल्यामुळं म्हणजे कसं जरा बरं पडतं की घरात कसं इचू काटा. आता पाऊस चालू आहे, पाऊस कंटिन्यू चालू असल्या कसं असतं, बाहेरच्या रानातली रस्त्यावर किडे येतात, काय पण आपल्या पायाखाली येतं, तोडता येतात, साप येतात, खेकडे येतात. मग खेकडं पण येतात, खेकडं काय पावसात निघतातच बाहेर,
खेकडा आणता काय तुम्ही? हा.
पावसात बाहेर निघतात. तर ह्यांना जे उरला जायचं मुद्दा म्हणजे झालंच नाही, कारण की मेन मुद्दा ह्यांचा रक्षाबंधनच्या सणाची तयारी करायची होती. सणाला काय कुठं गेले नाही तर आणि आले नाही तर.
तर तो एक मुद्दा झाला. तर बरेचसे कमेंट असे आलत्या की तुम्ही रक्षाबंधनला स्वीटीला माहेरले का पाठवलं नाही, परत स्वीटी माहेरी का गेली नाही,
हा, ती एक. जाते का नाही काय.
जाते का ना जाते. तर तुम्ही बरेचसे व्हिडिओ असे बघितले नाहीत की आपले जुने व्हिडिओ तुम्ही फारसे बघितले नाहीत, त्याच्यामुळं तुम्ही ब्लॉग बघितले नसल्यामुळं तुम्हाला कन्फ्यूज होता की स्वीटी माहेरी जाते का नाही.
मी गेलेली तिथले. कन्फ्यूज होतात की.
अरे सागर म्हणतात की तू कमेंट असे करतात की सागर तू स्वीटीला माहेरी का पाठवत नाही. तर हे सगळ्या गोष्टी चुकीच्या आहेत आणि तुम्ही जुने व्हिडिओ नाही बघितल्यामुळं तुम्हाला पुढचे नवीन व्हिडिओ आल्यामुळे समजत नाही की बाबा स्वीटी काहीतच आहे. तर लग्न झाल्यापासून ती बरेचसे <clears throat> बरेचसे दिवस राहिली, थांबले, प्रत्येक सणाला जाऊन गेली.
जाऊन आले.
आताचा सण झालेले ते प्रत्येक सणाला गेलते, 2-4 दिवस आठवडाभर राहून जेवण खाऊन मस्तपैकी आले. मग हे सांगायला लागते ना, परत म्हणतात कमेंट करतात की बाबा स्वीटी तुम्ही लावतच नाही, स्वीटी इथंच दिसते. तर कमेंट करताना कसे करतात की बाबा स्वीटी आपण एखादा व्यक्ती जात नाही आणि ते कंटिन्यू तुम्ही नवीन लेटेस्ट व्हिडिओ बघतात आणि तुम्ही नवीन चॅनलवर आलेले असतात, तर तसेच तुम्ही आपले कसे जुने व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा, आहे की नाही,
मागचे पण व्हिडिओ बघत राहा.
मागचे कंटिन्यू बघत राहा. सुरुवात कशी झाली तुम्ही बघितल्यानंतर ना तुम्हाला समजून जाईल की बाबा स्वीटी माहेरी गेलती का नाही. तर असे बरेचसे आपले फॅन आहेत की कंटिन्यू व्हिडिओ बघतात, असं बरोबर प्रेम देतात, भारी वाटतं. असंच कंटिन्यू रोज व्हिडिओ डेली बघतात, भारी वाटतं सगळ्यात, आहे का नाही. तसेच असे आपले कंटिन्यू व्हिडिओ बघत राहा, मागचे पुढचे नवीन येणारे, तर जास्तीत जास्त नवीन असतील तर त्यांनी पण जुने व्हिडिओ बघा. तर मेन असा मुद्दा आहे, तर दिवसभर तर लाईट नाही, तर स्वीटी जरा नाराज नाराज आज गप गप असल्यामुळं आणि सणसूद बी तिला एवढं असं म्हणजे काहीच वाटणार म्हणजे म्हणजे एवढं सण आहे भारी मग आनंदी खुशीत असं जरा नाराजच आहे. तर नाराज का तर ती सांगन की तुम्हाला कशामुळे नाराज आहे आणि अशी गप्प का बोलत का नाही.
विषय म्हणजे माझं जे चुलत चुलते होते ते एक्सपायर झाले. तर तुम्हाला तर माहितीच असेल, कारण तुम्ही कमेंट केलं त्या की स्वीटी माहेरला का गेली नाही राखी बांधायला. तर चुलत चुलते माझे वारले तर, आणि आम्ही जाऊन पण आलो, आम्ही सगळी पूर्ण फॅमिली गीत जाऊन आलो. चुलत चुलते आहेत.
कमेंट असे करत जावं की कारण की दुसऱ्याचे बी मन असते, त्यांचे दुःख जाऊ नका.
तुम्ही डायरेक्ट मला की सख्खे चुलते वारले तर स्वीटी फुगडे केली ना असं, ते सख्खे चुलते नव्हते, चुलत चुलते होते.
चुलत चुलते होते, घरामधलेच होते, त्यांचे वडिलाचे चुलत भाऊ होते.
हा.
आणि कसं आहे कमेंट करताना कसं आपल्या घरातला माणूस कोण आहे असं समजूनच कमेंट करायचे की बाबा ज्याने गोष्ट आपली आपलं जे मन असतं ते पुढच्या मनाला बी कळतं की त्याच्या मन दुखलं जातं. तर त्याच्यामुळे स्वीटी आज हा मेन मुद्दा होता एवढ्या रातचा व्हिडिओ बनवायचं कारण. एवढ्या रातचा व्हिडिओ बनवायचं कारण तेच आहे, एक दिवसभर आमच्या घरी लाईट नाही, दुसरं आमच्या घरी आमच्या इकडच्या भागात कंटिन्यू पाऊस चालू आहे आणि आज रक्षाबंधनचा सण आहे, तर तिची बी काही खुशी नाही.
पाऊस.
तर आमच्या इकडं कोण इथं आलं नाही, कोण तिथं गेलं नाही.
आणि त्यात पण मी मम्मीला फोन केलता की राखी बांधायला कसं शंभूला लावून दे, पण मम्मी म्हणली नाही तू पाहुणे आहे, पण शंभू तिथला घरचा आहे, तर त्यांना 10 दिवस तरी सुद्धा पाळावं लागतं. मी काय आता पाहुणे झाले, त्यामुळं म्हणले तू बांध, कोणाला.
हा, ते जमत नाही, त्या गोष्टी असतात, सगळ्या रीतिरिवाजांनी करायला लागतात.
त्यामुळे त्यांना आता 10 दिवस तरी सुताक आहे ना, त्यामुळं ते काय येत नाही.
आता शेवटी तिकडची ती स्वीटी आता माहेरची 4 दिवसाची, 2 दिवसाची, 1 दिवसाची पाहुणे ते येतात तिकडली.
पाहुणे.
तिकडे गेली काय आली काय तिच्या मनाने, तिच्या मनाने गेली काय आली, न्यायला त्यात जाते. तर तुम्ही कमेंट करताना माझा असा मुद्दा आहे की कमेंट करताना कसं दुसऱ्याच्या मन भावना दुखल्या नाही पाहिजे, पूर्ण माहिती घ्या.
पूर्ण माहिती करून घ्या की कोणाचं कोण आहे काय आहे.
तर बरेचसे कमेंट होते की सागर तुझे वडील कुठे आहेत? तर हा व्हिडिओ मी उद्या किंवा परवा दिवशी बनवेन, कारण की आता रक्षाबंधनचा सण आहे, सगळे हसत खेळत मजेत आहेत, त्याच्यामुळे मी तर चला स्वीटी आता बघूया पुढच्या पुढं काय होतंय.
ज्यांनी ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब नाही केलं त्यांनी करा चॅनलला सबस्क्राईब, कारण नवीन नवीन लेटेस्ट तुम्हाला बघायला भेटेल आमचे व्हिडिओज.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, है की नाही.
हां.
चला व्हिडिओला एंड करतो.